हिरा पाला. त्याबद्दल या ठिकाणी गौरव ड्रायव्हरला 500चं बक्षीस आणि समाज काकीला 200चं बक्षीस आलं स्वर्गीय परल्या फ्रेंड्स क्लब मुळशी यांच्याकडून. सुटला 26 सुटला आणि 26 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या, 6 जण पळतात, 6 जणांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कुणाच्या नशिबी या ठिकाणी गट क्रमांक 26चा मान आहे. पर्याल वडकीकरांचा घरचा साज पळतोय. सम्राट आणि पक्षाचा निर्वाद वर्चस्व. मालकानं आजारपणातून बैल घालवला होता बुलढाण्याला, परत या ठिकाणी काल रात्री उतरवला आणि आज गट पास केला. 400 किलोमीटरचं अंतर पार करून या ठिकाणी बैलगाडी मालक मैदानात दाखल झाला. गट क्रमांक 26चा निकाल, निकाल आणि निकाल. 26चा निकाल तास क्रमांक 5 मधून पडलेला आहे तुळजा आणि प्रसन्न रुद्राशेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या किरणचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा आणि गावचा साज पाहिला. डावीला पाहिला स्वराज उर्फ स्वराज संदीप भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केरबा शेठ मोडक.